नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दिनांक 6 सप्टेंबर 2025 रोजी भव्य दिव्य असं श्री गणेश केसरीचं नरवणेकरांचं भव्य दिव्य असं ओपनचं मैदान पार पडलं. त्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका द्वादशी हिंद केसरी बकासुरही पळाला मित्रांनो. बकासूरचा टॉपचा पैरा होता वाटेगावकरांचा हिंद केसरी बादल. मित्रांनो, गटाला असं जबरदस्त स्पीड लागलं होतं की त्या त्या स्पीडवरूनच अंदाज कळाला होता की आज बकासूर एक नंबर करेल. कारण मित्रांनो, ही जोडी पहिल्यांदा पळाली आणि पहिल्यांदाच पळत असताना या जोडीने एक नंबर केला. मित्रांनो, जबरदस्त स्पीड घेऊन निर्विवाद वर्चस्व करून तिन्ही फेऱ्यांमध्ये एक नंबर केला मित्रांनो. मित्रांनो, हे झालं बकासूरचं. मित्रांनो, दिनांक 7 सप्टेंबर रोजी बकासूर बाब्या नावाच्या एका नंदीसोबत पळाला, पण मित्रांनो, गटालाच सोबतच्या नंदीची साथ कमी पडली आणि त्या मैदानामध्ये बकासूरची हार झाली. मित्रांनो, सलग 2 दिवस पळणं सोपं नसतं मित्रांनो, कारण 6 सप्टेंबर रोजी बकासूरने 3 फेऱ्यामधून एक नंबर केला. त्यामुळे दुसऱ्या दिवशी पण त्याने खूप अशी ताकद लावून पळाला, पण सोबतच्या बैलाची साथ कमी पडली. मित्रांनो, हे झालं आधीचं. आता बकासूर कोणत्या मैदानात पळताना दिसणार ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याआधी मित्रांनो, व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला एक सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. मित्रांनो, जेव्हा जेव्हा बकासूरला ट्रोल केलं जातं की मी 2-3 मैदानात जर बकासूर हरला तर त्याला ट्रोल केलं जातं मित्रांनो, आणि तो पुढच्या मैदानामध्ये सर्वांना उत्तर देऊन जातं. असं नरवणेकरांच्या मैदानाआधी बकासूर 2-3 मैदानामध्ये हार पत्करावी लागली, म्हणून नरवणे मैदानामध्ये सर्वांचे तोंड बकासूरने बंद केले. तर मित्रांनो, आता बकासूर कोणत्या मैदानात पडणार? तर मित्रांनो, भव्य दिव्य असं महाराज साहेब केसरीचं एक आदत एक बैल असं हे मैदान कुरवली नजीक, तालुका फलटण, जिल्हा सातारा येथे पार पडणार आहे मित्रांनो. आणि हे मैदान 11 सप्टेंबर 2025 रोजी पार पडणार आहे. मित्रांनो, या मैदानाचे बक्षीस स्वरूपे आपण स्क्रीनवर बघू शकतात. मित्रांनो, या मैदानामध्ये क्वार्टर फायनलसुद्धा होणार आहे आणि या मैदानामध्ये सर्वांना प्रश्न आहे की बकासूर पडणार का? तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका द्वादशम हिंद केसरी बकासूर 100% आपल्याला पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आता 2 किंवा 3 दिवसाच्या आरामावर आपला बकासूर असणार आहे आणि डायरेक्ट या कुरवलीकरांच्या मैदानामध्ये आपला बकासूर 100% आपल्याला टॉपच्या आदत पायऱ्यामध्ये पळताना दिसणार आहे. मित्रांनो, अजून पायऱ्याची काही माहिती मिळाली नाही, त्यामुळे पायरा या व्हिडिओमार्फत सांगू शकत नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.